हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मी आज अळूची पानाची वडे करणार आहे, अगदी झटपट, चला तर टेस्टी. चला तर पहिल्यांदा आपण हे घेऊया, पानं घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी पानं आणलेलं आहे आणि आता ह्याला स्वच्छ धुवायला घेते. बघा, स्वच्छ पाण्यानं अळूची पानं धुवून घ्या. चला तर मग अळूची पानं धुवून झालेलं आहे. आता अळूच्या पानाला मसाला काय काय लागते बघूया. मसाला म्हणजे काय आहे, लसूण, मिरची आणि जिरं आणि अळूची पानं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर पण घेतलेलं आहे. चला तर मग आता झालेलं आहे. आता खलबत्त्यावर म्हणजे दगडावर मी आता मिरची, लसूण आणि जिरं घातलेलं आहे आणि आता त्याला चिचून घेतो आणि मीठ पण घातलेलं आहे. आता त्याला चिचून घेतो, बारीक करून घेऊया. चला तर मग आता माझं बारीक करून झालेलं आहे. आलं, मिरची, लसूणचं आणि जिरंचं पेस्ट झालेलं आहे माझं. चला तर मग आता एका भांड्यात आता मी चण्याचं पीठ घेतो. तुम्हाला जितकं लागतं तेवढं 3-4 चमचे तुम्ही घेऊ शकताय चण्याचं पीठ. वरनं मीठ घातलेलं आहे चवीनुसार, हळद, आलं लसूणचं पेस्ट पण घातलेलं आहे, कोथिंबीर. चला तर आता त्याला थोडं पाणी घेऊन <clears throat> त्याला एकजीव करून घ्या. कोथिंबीर, लसूण, मिरचीला एकजीव करून घ्या. कोथिंबीरला, बेसनच्या पिठाला एकजीव करून घ्या आणि 3 ते 4 मिनटं म्हणजे जरा करून 5 ते 10 मिनटं जरा भिजवायला ठेवा पीठ बेसनचं. चला तर मग माझं झालेलं आहे. लई पातळ पण करायचं, लई घट्ट पण करायचं, मीडियम ठेवायचं. अशा प्रकारे बघा मी कसं केलेलं आहे, बेसनचं पीठ तयार झालेलं आहे. आणि आता जाळीला मी तेल लावून घेत आहे आणि अळूचे पान घेतलेलं आहे आणि बेसनचं लेप लावत आहे त्याला मी. मिरची, लसूणचं, जिरेचं पेस्ट घातलेलं आहे, कोथिंबीर पण घातलेलं आहे आणि आता अळूच्या पानाला मी लावून घेत आहे. हे बघा कशा प्रकारे हलकं हलकं जाड लावायचं नाही.
आणि त्याला आता गोल रोल करून घ्या. आळूच्या पानाला असं गोल गोल करून घ्या. अगदी साधी सोपी आहे रेसिपी, टेस्टी पण आहे. नवीन पदार्थ छान आहे आळूची पानं. हे बघा आळूची पानं आता मी एक पानाला लावून घेतलेलं आहे. आता मी डबल पानाचं मी आळूची पानं तुम्हाला दाखवणार आहे. डबल पानाचं पण आपण झटपट, जास्त पानं जर असलं तर आपण कसं हे करायचं, जास्त पण दोन पानांना पण तुम्ही बेसनचे लेप लावू शकताय. हे बघा दोन आळूच्या पानांना मी लावत आहे आणि त्याला रोल करून घ्या गोल. हे बघा अशा प्रकारे अगदी साधं सोपं आहे, काही अवघड नाही, टेस्टी पण आहे. चला तर मग आता माझं लावून झालेलं आहे. हे बघा आता मी गॅसवर कढई ठेवते. गॅसवर कढई ठेवून एक तांब्या पाणी घाला आणि आपण आळूची पानं आता त्याच्यावर जाळीवर ठेवूया आता. आणि आता त्याला बारीक म्हणजे गॅस तुम्ही 10 ते 15 मिनटं तुम्ही पाणीला उकळूपर्यंत शिजवायला ठेवायचं. चला तर मग आता माझं झालेलं आहे. हे बघा गॅस मी चालू केलेला आहे आणि आता शिजत आलेलं आहे आळूची पानं, आळूची वडे शिजत आलेलं आहे. हे बघा शिजून झालेलं आहे. हे बघा अशा प्रकारे वाफ आलेला आहे. चला तर आता मी त्याला कट करायला घेते. हे बघा गोल गोल कट करायला घेत आहे मी. असं कट करून घ्यायचं. आळूची वडे झटपट साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आळूची वडे तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. कसं व्हिडिओ वाटलं. आणि माझे जास्त जास्त व्हिडिओ साधी सोपे असतात आणि घरचाच मसाला असतोय. चला तर मग आता माझी आळूची पानं वडी कट करून झालेलं आहे. हे बघा कशा प्रकारे किती छान झालेलं आहे बघा. आता मी तळायला घेते. चला तर मग आता गॅसवर कढई ठेवते मी आणि एक वाटी तेल घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे. आता मी आळूची वडे ह्याच्यात तेलात फ्राय करायसाठी घालते. थोडं वेगळा कलर म्हणजे तांबूस कलर झाल्यानंतर तुम्ही कढईमध्ये किंवा एका भांड्यात तुम्ही काढून ठेवू शकताय. बघा मी आता फ्राय करायला घ्यायला लागले. हे बघा हे बघा, फ्राय होत आलेलं आहे. आळूची वडे खूप छान लागतात. भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकताय. हे बघा, माझे आळूची वडे तळून झालेले आहे. तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की कळवा की मी आळूची वडे कसे बनवले. अगदी साधं सोपं आहे, काही अवघड नाही आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला तर मग आता माझ्या आळूची वडे रेडी झालेले आहे. बघा कशा झालेला आहे, टेस्टी झालेला आहे, खूप छान झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. बाय. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.